ठाण्यातील शहापूरमधील चेरपोली गावामध्ये सख्ख्या तीन लहान बहिणींना अन्नातून विषबाधा झाल्याने रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना तिघांचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या धक्कादायक आणि हृदयद्रावक घटनेमुळे शहापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीवरून काव्या संदीप भरे वय वर्ष दहा, दिव्या संदीप भरे वय वर्ष आठ आणि गार्गी संदीप भरे वय वर्ष सहा अशी विषबाधेमुळे मृत पावलेल्या मुलींची नावे आहेत. मुलींची आई या गावी तिच्या माहेरी तिन्ही मुलींना घेऊन आली होती. या ठिकाणी मुलींना विषबाधा झाली. अन्नातून विषबाधा झाल्यानंतर नातेवाईकांनी दोन मुलींना उपचारासाठी मुंबई येथील रुग्णालयात दाखल केले असताना त्यांचा मृत्यू झाला. तर एका मुलीला नाशिक जिल्ह्यातील एम एम व्ही टी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिचाही पंचवीस जुलै रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमध्ये मुलीची आईची भूमिका संशयास्पद वाटत असल्याने किन्हवली पोलिसांनी तिला ताब्यात घेतले आहे. आईसोबत आजोळी आलेल्या तीन सख्ख्या बहिणींचा विषबाधेमुळे मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. तसेच या घटनेचा पुढील तपास किन्हवली पोलीस करत आहेत.